नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण फाशीचा वड बघितला आणि आता आपण चाललो आहे, तिथनंच निघालो आहे आणि साताऱ्यात सातारा फिरून जरा मग जाऊया कुठंतरी. माझं एक स्वप्न आहे, सातारा हे महानगरपालिका झालेलं आहे बघायचं आहे मला. होईल का या जन्मात शक्य? रोजगार नसल्यामुळं सगळे इथनं पुण्याला, मुंबईला जातात म्हटल्यावर हे मोठं शहर कधी व्हायचं? इथल्या MIDC सुधारल्या पाहिजेत आणि इथली रोजगाराची हे सुधारली पाहिजे आणि इथं पर्यटनाचा आणखी विकास झाला पाहिजे, तरच काहीतरी साताऱ्याला भवितव्य आहे. साताऱ्याच्या बाबतीत माझ्या फार अपेक्षा नाहीत ना. पुणे, नाशिक, औरंगाबाद, ठाणे असं काहीतरी व्हावं असं नाही, अपेक्षाही नाही तेवढी. पण निदान कोल्हापूर, सांगली, अहमदनगर, जळगाव, धुळे एवढं तरी व्हावं, अकोला याप्रमाणे. ही आहे साताऱ्याची चौपाटी. चौपाटी म्हणजे समुद्र नाही, पण चौपाटी आहे, खाऊ गल्ली आहे ही. उजवीकडं आहे राजवाडा बस स्थानक.
I wake up every minute with a fever dreams. I push my mind to a limit where it needs to feed. I work blind, got vision I don't need to see. I'm picking mind over matter, I believe in me. I need to find more hours in the day to breathe. Need to find more power in the way I be. And when my mind turns sour with the painful scenes, I need to scream out loud, I can't stop me. I wanna be the greatest like Rocky. You know I leave them all hating like a hobby. I'm out here making moves like a lobby. And if you ain't with me, it's your loss. See, I got my mind on the facts, I'm a python. Grab what I like real fast. Choke until I have everything I attack, everything that I lack, everything that I want, and I see, matter of fact.
'Cause I'm my own worst enemy. Only if I let it be. I can control anything if I can just think carefully. I control my destiny. Deep up in my mind I manifest it. Every morning I wake up obsessed and everything I do, I do the best. And deep within my mind, you know I'll always manifest it. So bitch, I better love me. Look what I'm becoming. In my mind I'm running.
थांब जरा. सातारा जिल्ह्याला आता 4 मंत्री मिळालेले आहेत, ते पण कॅबिनेट मंत्री. आता सातारा शहरच नाही तर सातारा जिल्हा, वाई, सातारा, खंडाळा, शिरवळ, संपूर्ण भोर नाही आपलं हे लोणंद, इकडनं सगळं फलटण वगैरे सगळ्याचाच विकास होऊ दे आता. सातारा जिल्ह्यातल्या माण, खटाव, वडूज, पाटण, कराड या भागाचा पण विकास झाला पाहिजे. कराड आहे म्हणतात विकसित विकसित, पण खूप लहान आहे. त्याच्यापेक्षा कोकणातली शहरं मोठी आहेत, रत्नागिरी, चिपळूण, बोगदा. हा रस्ता जातो शेंद्र्याकडं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.